वाहन चालकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पुढच्या आठवड्यापासून राज्यात नवी नियमावली समोर येते आणि चालवल्यास चालकाला कोर्टात नेलं जाणार आहे, रुपये दंड पडणार आहे. तर वाहन चालकांसाठी परिवहन विभागानं हा एक
नमस्कार मित्रांनो, आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दुचाकी चालकांसाठी म्हणजेच मोटरसायकल ज्या ज्या घरामध्ये आहे त्यांच्यासाठी पाच कडक नियम लागू करण्यात आलेले आहेत, जे पुढच्या आठवड्यापासून आता लागू होत आहेत. दोन चाकी वाहनांसाठी आता नवीन पाच नियम लागू करण्यात आलेले आहेत. पहिला नियम मोडल्यास दहा हजार रुपये दंड, दुसरा नियम मोडल्यास दोन हजार रुपये दंड, तिसरा नियम मोडल्यास पाच हजार रुपये दंड आणि चौथा नियम मोडल्यास दहा हजार रुपये दंड आणि पाचवा नियम मोडल्यास पंचवीस हजार रुपये दंड. तीन नियमाची जलद होणार आहे. तुमच्याकडे दोन चाकी वाहन म्हणजेच मोटरसायकल किंवा स्कूटी असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण आता नियमामध्ये मोठे बदल होणार आहेत. अतिशय मोटरसायकलचा आणि दुचाकी वाहनांचा मोठ्या प्रमाणात धक्का बसणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सर्व दंड आता ऑनलाईन कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुमच्या गाडीचा नंबर प्लेट थेट तुमच्या गाडीच्या आर सी बुकमध्ये नोंद जा जाणार आहे. या दंडाची रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे, त्यातून तुमची सुटका अजिबात होणार नाही. आमच्याकडे कष्टाने तुमच्या कष्टाचे पैसे असे दंडामध्ये वाया जाऊ नये म्हणून हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांसाठी व नागरिकांसाठी टाकलेला आहे. मित्रांनो, आपण अनेक विचार करतो की काय होतं, पोलीस कुठे पकडतात किंवा मित्रांनो, आता ऑनलाईनच्या सेवेमध्ये सरकारने आता ऑनलाईन सेवा केलेली आहे. सर्व दुचाकी वाहनांसह सर्व नागरिकांना आता लगेचच कारवाई होऊ शकते. अधिक दंड खूप कमी होते म्हणून आता नियम गांभीर्याने पाळलेला आहे, म्हणजे जास्तीत जास्त दंड ठेवलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी ही दंड पेलणार नाही इतक्या वाढीत आलेला आहे की एक चुका तुमची जर एक जर चूक झाली तर तुम्हाला हजार रुपये तर शंभर टक्के दंड होऊ शकतो. आता सर्व नागरिकांना दंड आता होणारच आहे. कॅमेरा आल्यामुळे सर्व नागरिकांना आता लवकरात लवकर हे पाच कामे लवकरात करून घ्यायची आहेत. आणि आता किंवा मोबाईल नंबर बोलत आहे तर तुम्ही जर मोबाईलवर बोलत असाल आणि सिग्नलमध्ये तुमची जर गाडी असेल तर तुमच्या मोबाईलवरून पाचशे रुपये कटणार आहेत. शंभर टक्के हा नियम सर्व नागरिकांना लगेचच लागणार आहे. येत्या दोन ते तीन दिवसात पोलिसांनी थेट तुमच्या घरी येऊन सुद्धा कारवाई करू शकतात.
जर तुमच्याकडे आर सी बुक नसेल, तुमच्याकडे गाडीची कागदपत्र नसेल, लायसन नसेल, अशा अनेक पाच नियम सर्व जास्तीत जास्त धक्कादायक आहे, ज्या थेट पंचवीस हजार रुपये दंड आहे. जलद हवा आहे तो नियम कोणता हे आहे, म्हणजे कोणता नियम आहे आणि कोणत्या नागरिकांना होणार आहे, हा व्हिडिओमध्ये सर्व लक्षपूर्वक बघा. पहिला नियम आहे हेल हेल्मेट असणं गरजेचं आहे. हेल्मेट ज्या शेत नागरिकांकडे नाही त्या नागरिकांना शंभर रुपये दंड होतो. त्यामुळे अनेक जण त्याकडे ना पण आता इथून पुढे हेल्मेट वापरावं लागणार आहे, नाहीतर तुम्हाला आता थेट तुमच्या अकाउंटमधून एक हजार रुपयेचा दंड भरावा लागणार आहे. गोष्ट पण गोष्टी इथेच संपत नाहीत. केवळ दंड भरूनसुद्धा तुमची सुटका होणार नाही, तरच तुमचा ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. तीन महिन्याची निलंबित म्हणजे सस्पेंड केला जायला, म्हणजे तुमची आर सी बुक असेल, लायसन असेल, तुमची रिमूव्ह केली पाहिजे. जे गाडी वाहक चालवणार आहे त्या नागरिकांना आता मोठी धक्कादायक बातमी आलेली आहे. थेट दहा हजार रुपयेचा दंड भरावा लागणार आहे. पण गोष्ट इथूनच संपणार नाही. केवळ दंड भरून तुमची सुटका होणार नाही, तर तुमचा ड्रायव्हिंग लायसन सुद्धा तीन महिन्यासाठी निलंबित म्हणजे रिमूव्ह होणं गरजेचं आहे. विचार करा सर्व नागरिकांना, आता हे नियम लवकरात लवकर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लागू होणार आहेत. आपल्यापैकी अनेक जण रो रोजच्या घाईगडबडीत मोड नियम मोडतात. आता त्याची किंमत आता तब्बल पाच हजार रुपये मोजावी लागणार आहे. धोकादायक गोष्टी आहेत. सर्व नागरिकांना आता गाडी चालकांना आता या नियमाचं पालन करावं लागणार आहे. मोबाईलवर बोलत असाल तर तुम्हाला ट्रॅक फेल, म्हणजे तुमच्या मोबाईलवर बोलत असाल तर तुम्हाला ऑनलाईन दंड होऊ शकतो आणि तुमची जर गाडी जर सापडली तर तुम्हाला लवकरात लवकर गाडी मिळणार नाही. म्हणजे नागरिकांना मोठ्या प्रमाणात पैसा व मोजावा लागणार आहे. लक्षपूर्वक रस्त्यावर आहे आणि आता त्याच वेळ तुमच्या खिशात मोबाईल वाजतो, घरातून फोन आला, काही महत्त्वाचं काम असेल म्हणून एखादा हाताने गाडी चालवायची नाही, दुसऱ्या हाताने खिशातून मोबाईल काढता, परंतु तुम्हाला आता चालणार नाही. या धोकादायक गोष्टी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेल्या आहेत की जे नागरिक असे करतील त्या नागरिकांना कमीत कमी पाचशे रुपये तर दंड मोजावा लागणार आहे. अधिक या चुका फक्त पाचशे रुपये दंडामध्ये नाहीत, परंतु तुम्हाला जास्त प्रमाणात पैसा मोजावा लागणार आहे. नागरिकांनो, या पाच कागदपत्रांची लवकरात लवकर नोंदणी घ्या आणि तुमचे हेल्मेट असेल, तुम्ही गाडीवर जाताना फोनवर बोलत असाल, तुमची लायसन नसेल, आर सी बुक नसेल, तुमच्याकडे रिमूव्ह केलेले लायसन नसेल, अशा नागरिकांनी हे पाच कागदपत्र लवकरात लवकर लवकरात लवकर मिळवायचे आहेत. नागरिकांनो, तुम्हाला आता पैसे कमवण्यासाठी लय कष्ट घ्यावं लागतं, परंतु आता सरकारच्या माध्यमातून सुरक्षितपणे तुमची काळजी घेण्याचे ठरवलेले आहेत. नागरिकांना एका हाताने गाडी चालवू देणे असं धोकादायक गोष्ट आहे. नागरिकांना आता लवकरात लवकर हे नियमाचं लगेचच उल्लंघन होणार आहे. पोलिसाच्या मार्फत तुम्हाला लवकरात लवकर नीटनेटकेपणाने वाहन चालवण्याची सूचना सुद्धा दिलेली आहे. नागरिकांना आता आणि व शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. जे नागरिक ह्या पाच कागदपत्राचे उल्लंघना म्हणजे ज्या पाच कागदपत्र नागरिक काढतील त्यांना पंचवीस हजार रुपयाचा दंड होणार नाही. जे नागरिक कागदपत्र हे पाच काढत नाहीत, ज्यांच्याकडे पाच कागदपत्र नाहीत, त्या नागरिकांना पंचवीस हजार रुपयाचा दंड नक्की बसणार आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.